ए चंदा, अगं पायाला पाण्यान ग बाबा, थकलो. आ, चंदा, ए चंदे, मेली का रे हे चंदे?
या मोहल्यामध्ये एक पोरगा नाही. पोहे घ्यायला पाठवलं म्हटलं तर एक पोरगा नाही, एक पोरगा. हा, त्या कमलीचा पोरगा होता तर ते कमली बोंबलत होते माझ्या पोराला कशाला पाठवते म्हणून. हा, जसं काही इलेच पोरं झाले, माझ्या पोरं होतीलच नाही. एक पोरगा नाही, एक पोरगा.
काहून ना, काहून एवढी चिडचिड करून राहिली तू?
चिडू नाही तर काय करू? हा, काय करू? एक पोरगा नाही.
हो, होतील आपल्याला पोरं, आता मला वेळ नाही भेट म्हणून का?
हवा, आपल्या पोराबद्दल नाही बोलत आहे मी, तू शेजारच्या पोराबद्दल बोलत आहे.
हा, शेजारची पोरं? नाही नाही, शेजारी म्हणजे काय हातभार नाही बाबा.
हवं तसं नाही, पोहे घ्यायला पाठवीन म्हटलं तर या मोहल्यामध्ये एक पोरगा नाही. हा, त्या कमलीचा पोरगा होता तर ते कमली म्हणत होती माझ्या पोराला कशाला पाठवते म्हणून, जसं काही तिलेच पोरं झाले.
अच्छा अच्छा, हो ना, तिला कसं कसं पोरं झालं गंमतच आहे ना.
हो हो, तुम्ही गंमतच पहा, पण कधी गंमत नका करू. जा पोहे घेऊन ये ना.
अहो थकलो मी आता, कामावरून आलो. जा, हा, हा, भात असेल ना त्याला फोडणी देऊन दे जा.
रोज भात खाऊ खाऊ त्रासून गेलो मी. उठला सुटला वाचला भात ते फोडणी, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. हा, आज पोहे खायची इच्छा झाली ते पण पूर्ण होत नाही. मी गेली असते दुकानात, पण मला सोबत नाही म्हणून का?
सोबत नाही तुला काय? ह्या गावचे सरपंच नव्हस का तू? हा, सोबत नाही सोबत नाही, पाण्यासाठी त्या नळावर चौकातून झगडायला सोबते तुला.
काय मी झगडते? मी झगडते?
नाही तर का कोण झगडतो? मी झगडतो?
हा? मला झगडी म्हणते.
अहो अहो, राहते का
कसा बोलते हा माणूस?
माणूस? अगं नवरा मी तुझा.
कायचा नवरा भो घोडेपणाचं नाटक करते, कायचा नवरा? हा, एक दिवस पोहे खायची इच्छा झाली तर ते पाणी पडल्यासारखे बोलून राहिले.
मी बोललो, मी बोललो तुला? मी काय बोललो का तुला? हा, मी काय बोललो का? खाऊ खाऊ तर राहतच घरी तू.
हो, मी काय खाऊ खाऊ राहतोस का? म्हणजे मला खाऊ खाऊ पोकली म्हणता का?
अहो मी पोखली नाही म्हणालो,
म्हणजे मी खाऊ खाऊ पोकलो का?
मी केव्हा म्हणालो पोखली म्हणून?
अजून म्हणल्या, आता म्हणल्या,
अहो नाही बोललो मी पोखली. अहो किती बोंबलतेस तू.
म्हणजे मी बोंबली हो का? हा? मी बोंबली हो?
तू बो तू तू बोंबली?
हा? ते बोंबली नाही. हा, मला राव राव बोंबलते बोंबलते म्हणता बोंबली हो का मी? हा,
अहो तू कंटाळलो मी आता, जातो पोहे आणायला.
पाहना पाहना कसा तर तर निघाला, कसा तर तर बरोबर आहे ना?
आता का झाला
कसं नाही जाल, कसं नाही जाल. हा, त्या दुकानदारीशी पचर पचर करायला पाहिजे ना.
म्हणजे?
म्हणून सांगत होते दुकानदारी, संदे तुझा नवरा की नाही माझ्याकडे टुक्कर टुक्कर पाहते म्हणून.
हट, काय सांगतेस हो?
पाहना पाहना कसा लाजून राहिला तिच्या नावानं, कसा लाजून राहिला.
काय बोलतेस का? काही पण बोलतात लोक.
खरं तेच बोलत आहे.
म्हणजे
काय खरं तेच बोलत आहे. काल ते या चार बायामध्ये सांगत होती की चंदे तुझा नवरा मला असा म्हणत होता, वहिनी तुमची खूप छान दिसते आ साडी साडी आ माझ्या साड्या घालू घालू फाटून गेल्या, पण तुमची काही फाटत नाही हा.
काय? काय? हा हा
म्हणजे तुम्हाला काही वाटत नाही माझ्या साड्याचा कधी कौतुक?
अहो मी फक्त तिच्या साडीचं कौतुक केलं, तिला मी बोललो का वहिनी तुम्ही खूप चिकनी दिसता म्हणून?
हा? ते चिकणी मी चकणी भोकणी मग करा ना, करा ना भाकरी, मग बरा होते ना, बरा होते ह्या चिकण्या बाया पाहाला, हा? बरा होते ना.
अगं त्या बायावर विश्वास आहे आणि या सख्या नवऱ्यावर विश्वास नाही का तुझा?
पाच पैशाचा विश्वास नाही, एखाद्या कुत्र्यावर विश्वास करेल पण तुमच्यावर नाही.
कशाचा? कुत्र्यापर्यंत गेलीस तू, कुत्र्यापर्यंत गेलीस आणि या कमावत्या माणसावर विश्वास नाही तुझा म्हणजे?
कायचा कमवता, हं? कायचा कमवता? वाटला होता परमानंद चपराश्या, हा निघला टेम्परवारी चपराशी. लग्नाच्या आधी खूप बळाय मारत होता बाप्पा, याची गाडी त्याची घोडी, हा आता फुटली सायकल नाही. देवा देवा, फुटलं माझं नसीब रे, फुटलं माझं नसीब. कोणत्या माणसाशी लग्न करून फसला? खूप चांगला समजून लग्न केले, हा निघला चांगला तीन टपरिया. देवा देवा, आता बस, डोकं आपटून मरातच राहिला रे.
अहो मी
एक कपडा नाही धड, लत्ता नाही घालायला, हा हा गळ्यात गळ्यात हा एक घुंगरू घालून हिंडतो गावभर, काही वाटत नाही.
मग घुंगरू, मग तुला का घंटा घेऊन देऊ?
पहिले घुंगरूच घेऊन जा, मग घंटा घेऊन द्यायचा, मग घालतो तुमच्या गळ्यात हिंडतो गावभर. देवा देवा, ने रे मला लवकर ने रे देवा, बस मराचं बाकी राहिला रे.
आता अरे देवाला कशाला दोष देऊन राहिली तू? देवाला कशाला दोष देऊन राहिली तू? देवाने देवाने देवाला उचलशील का तू एवढी जग आहे?
म्हणजे माझ्या मरणावर टपल्या का?
अहो नाही, तुला बोललो का मी देवाला दोष देऊ नको?
हा? बस आता बस, डोकं आपटून मरातच बाकी राहिला देवा.
आवा आवा खड्डा पडल, खड्डा पडल.
या, या गटात, या, या, या. बस.
अरे तुला का झोपणार आहे तुला?
मला झोपला, हा? मला झोपला, मला झोपला का? हा? एक दिवस पोहे खायची इच्छा झाली ते पण पूर्ण नाही होत आहे. आता नवरा हा असा तर
अगं देव कोपेल एका दिवशी तुझ्यावर.
आधीच कोपला, आता का कोपाचा बाकी राहिलाय.
हा.
त्याच्या पायी तर माझा सत्यानाश झाला, माझी पूर्ण जिंदगी बरबाद झाली. साजरा भेटला होता बाबू, हा भेटला टेम्परवारी.
अरे आ, बाबू मग खाल्ली असती बाबू दाबू. हा, अरे देव देवा बाबा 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 बाबा, काय चमत्कार, काय दिव्य तेज देवा तुझे. अगं देवाले बघ, नमस्कार कर, नमस्कार कर तुझ्या.
कुठे देव आहे मला काही दिसत नाही.
अरे तुला दिसत नाही का? भोकणी आहे का इकडे बघ. देवाले देवाले तुला दे काय देवा, तू पापी माणसाला दिसत नाही, तू पापी.
हो मला नाही दिसत आहेत कुठे देवाले. अ दिसले दिसले. नमस्कार देवा, नमस्कार
ए बैताल बेल हे इकडे.
नमस्कार देवा. अहो देव चोरीकडे पण असतात.
अरे वा, फार तत्वज्ञान आहे तुला. देवा झालं तुझं काम, जा.
हा?
काय जाणार नाही का बरं? हा वर न्यायला आला कुणाला? हिला?
अ? नाही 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 देवा, आता कोटी लग्न झालंय हा, चार पाच पोरं होऊ दे मग नेना बिंदास यांना, हा, म्हणजे ज्यांचे दिवस भरले त्यांना.
हा? काय देवा हसतो कशाला? अच्छा अच्छा, वर न्यायला नाही, वर द्यायला आला आम्हाला. अगं आम्हाला वर द्यायला आले.
काय वर द्यायला
हा, कोणता वर? कोणता पण आमच्या इच्छेनुसार, आपल्या इच्छेनुसार देणार हो हो हो, कोणती पण कोणती पण.
म्हणजे आपली इच्छा पूर्ण होईल. कोणते पण कोणते पण मग द्या वीस रुपये द्या, द्या ना लवकर द्या ना, हो द्या ना, द्या ना, हो द्या ना, वीस रुपये द्या ना.
कशाला खरं खायला आवाज कुठे? अरे अरे
चला देवा, हे घे वीस रुपये आणि एक पाव पोहे ना दोन रुपयाचे शेंगदाणे आणा.
हा.
मग मी मस्त पैकी पोहे बनवते, तुला पण देते एवढे, यांना पण देते एवढे, आणि मी पण खाते एवढूशे.
तू पण काय ते एवढे अगं फाटक्या नशिबाचे दे ग. तेवढा मोठा तुम्ही चिल्लर काम सांगतो का तू? आलाय कुठली का अक्कल नाही काय नाही. देवा हिला माफ कर, ही डोक्याने अशी आहे.
हा?
नाही नाही देवा, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार द्या ना, द्या द्या. वर देणार आहात दोघांना पण एकच कसं काय?
काय वर देणार आहे?
अच्छा अच्छा, म्हणजे पहिल्याला जे तुम्ही वर द्याल त्याच्या दुप्पट दुसऱ्याला मिळेल म्हणजे हो देवा. अच्छा अच्छा, समजा मी एक किलो सोना मागितला तर हिला आपोआप दोन किलो मिळेल का? अच्छा अच्छा, म्हणजे मी हिला पहिले मागायला सांगतो.
हो मागा नाही, तुम्ही मागा.
हा, तू माग, तू माग.
एवढा माग, एवढा माग, एवढा माग.
हो हो माग. थांब ना, माग थांब ना. हो मागतो एवढा. काय मोठी तू माग आधी.
अहो तुम्ही मागा.
तो माग.
हो तसं काही मला मेंदूच नाही.
हा हे बघ, तू माझी बायको आहेस.
हा मला पागल समजून राहिल्या. नवऱ्याचा पहिला अधिकार राहते.
नाही नाही, तू माग आधी.
मागायचा आहे का नाही? जाऊ आपल्या मायरी, मायरी जाऊ.
तू मागतेस का नाही? मागतो ना मी. देवा देवा, मला असा वर दे, असा वर दे की माझा एक डोळा भोकना होऊ दे.
म्हणजे माझे दोन्ही डोळे भोग.
घे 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 भोकली. अगं मी माझ्या एका डोळ्याने चार काय चाळीस बाया पाहू शकतो, तू काय पाहणार अंधार?
मी काय बाई पूर्ण माझ्या जीवनाचा अंधार झालाय का अंधार पाहणार आहे?
बरं देवा जाऊ दे, दुसरा वर दे. अरे देव गेले, घे तुझ्या नखरेबाई देव गेले.
माझ्या नखरे पायी काय तुमच्या पायीच गेले.
हा
अहो देवाला सांभाळता नाही आला तर मला काय सांभाळायला? मी तो म्हणून टिकली, मी तो म्हणून.
देव सांभाळणे सोपे आहे.
नाही तर दुसरी बाई असती ती एक दिवस नसती आणली घरात.
हो
बरा झाला बिचारी साधी सुधी भेटलो.
बरं आहे. हो बापा बापा, साधी सुधी. अगं साडीत तर मावणार राहिलीस तू. सांगते टिकली ही टिकली मी कोण.
जा जा बनव काहीतरी.
का म्हणू काय घरामध्ये रात्रीची एक पोळी होती, ते नंदनी ताई आणि छकुलाला दिली, ते गेले बिचारा खेळ दाखवायला.
हा, ते असेच उपाशी गेल्या.
पैसे नाही गेले, ते रात्रीची एक पोळी होती ना ती दिली त्यांना. म्हटली मी काय घेऊन येते, काय खाऊन जा, पण ते काय कुणाचं ऐकत नाही. म्हटले आल्यावर काय खाऊन घेऊ.
काय करणार काय बोल ना.
पण मी काय म्हणते, एक बोलू का इकडे? त्यांना ना आपल्या घरी जागा देऊन खूप चांगलं काम. खरंच त्यांच्याकडे पाहून ना जीव तीड तीड जळत राहतो. आणि नंदनीताईचं खरंच कौतुक करण्यालायक आहे.
हम्म हम्म.
एवढ्या मोठ्या घरच्या आपल्या साध्या झोपडीत राहतात, तरी कधी पण मोठेपणाचा आव नाही आणत. हा. खूप चांगल्या आहेत नंदनीताई.
वा चंदे वा, तू एवढी भांडते ना, पण तुझ्या अशा मायाळू स्वभावामुळे मला तू खूप आवडते. तुझ्या ह्या अदेवर मी फिदा आहे ग. खरं सांगू चंदा, सांगू का? अगं काय तुझी चाल आणि काय तुझी अदा, अगं काय तुझी चाल आणि काय तुझी अदा, मी तुझा हनुमान आणि तू माझी गदा. चांगलं ना वाटलं, चांगलं ना वाटलं. हा, माझी बायको रुसली वाटते, वाटते रुसली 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 रुसली.
नाही आहे. जवळ इथं उठे नाही तवरी नाही आहे.
हा, फसली म्हणजे पोरगी फसली.
उठला आहे.
आहा, अगं अगं पोरी तू फसली सग, फसली सग, फसली सग. ए गालात खुद कन हसली सग, हसली सग, हसली सग. बिगी बिगी धावू लाडी गोडी लावू, बिगी बिगी धाव लाडी गोडी लावू. तू माझी गुलछडी, तू माझी फुलझडी ग, तू माझी गुलछडी, तू माझी फुलझडी ग, तू माझी गुलछडी. अगं अगं पोरी तू फसली सग, फसली सग, फसली सग. गालात खुदकन हसली सग, तू हसली सग, हसली सग. बिगी बिगी धावू लाडी गोडी लावू, बिगी बिगी धाव लाडी गोडी लावू. तू माझी गुलछडी, तू माझी फुलझडी ग, तू माझी फुलझडी, तू माझी फुलझडी ग, तू माझी फुलझडी. हे तुम्ही म्हणे मला मजनू, तुम्ही म्हणे का दिवाना, प्रेमात तुझ्या मी झालो वेडा किती ग शहाणा. तुम्ही म्हणे मला मजनू, तुम्ही म्हणे का दिवाना, प्रेमात तुझ्या मी झालो वेडा किती ग शहाणा, दूर नको जाऊ, अगं खाऊ नको खाऊ, दूर नको जाऊ, खाऊ नको खाऊ, फुल झाली बघ. तू माझी फुलझडी ग, तू माझी फुलझडी, तू माझी फुलझडी ग, तू माझी फुलझडी. अगं तू फसलीस ग, फसलीस ग, फसलीस ग, गालात फुगीत हसलीस ग, तू हसलीस ग, हसलीस ग, किती किती धावू लाडी गोडी लावू, किती किती धाव लाडी गोडी लावू, तू माझी फुलझडी, तू माझी फुलझडी ग, तू माझी फुलझडी ग, तू माझी.